कोण होतीस तू, काय झालीस तू, अगं वेडे कशी वाया गेलीस तू. पुण्यामध्ये ज्या आपल्या खासदार आहेत लाडक्या मेधाताई कुलकर्णी, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा चौकशी समितीचा अहवाल यायच्या आधीच माननीय खासदार मॅडमनी निकाल देऊन टाकला की मंगेशकर रुग्णालयाची आणि त्या डॉक्टरांची त्याच्यामध्ये काही चुकी नाही आहे. कुठनं येतं हे साहस ताई? तुम्ही काय बोलताय? अहो, एक आई आपल्या मुलांना जन्म देते आणि मृत्युमुखी पडते, त्याला कारण दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे. त्या दोन जुळ्यांना 7व्या महिन्यातली डिलेव्हरी म्हणजे प्री मॅच्युअर बेबीजला आईची माया सोडा, आईचं दूधही नाही मिळालं. श्वास घेण्याच्या अगोदरच ती पोरकी झाली, त्यांची आई निघून गेली, ती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टरांमुळं. अहो, त्यांनी पैसे मागितले आणि मग कागदावर लिहून दिलाय डिपॉझिट 10 लाख भरा आणि मग ॲडमिट करून घ्या. त्या बाईला बीपीचा त्रास, त्या बाईला ब्लिडिंग होत होतं, तरी तुम्ही आज त्यांना क्लीन चिट देताय? अहो, अजून चौकशी समितीचे 3 अहवाल आहेत. आत्ता त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांनी सांगितलं पूर्ण चुकी दवाखान्याची आहे, डॉक्टरांची आहे. आणि हेच सोडा, तुम्ही क्लीन चिट देताय ना, त्या डॉक्टर घैसासांनी राजीनामा कसा दिला हो? का तुम्हीच सांगितलं त्यांना? कमाल आहे, क्लीन चिट देताय तुम्ही दवाखान्याला आणि डॉक्टरांना. अहो, एक आई, तुम्ही पण आहात आई, तुम्हालाही मुलं बाळं आहेत, तिलाही छोटी छोटी 2 मुलं झाली होती, पण नाही, तुम्हाला तर वेगळंच काहीतरी तुमच्या डोक्यात चाललेलं असं. म्हणजे तुम्ही तुमचा रोल मला आतापर्यंत कळतच नाही, तुमचे रोल काय असतात, कधी काय कधी काय. तुम्ही हिंदुत्वाच्या गोष्टी करतात. मला आठवतंय मध्ये एक हिरवी भिंत जी होती त्याला तुम्ही भगवं केलं होतं, त्याच्यावर मोठा विषय केला होता. मग का हो तुमच्या एरियात राहणाऱ्या राहुल सोलापूरकरला तुम्ही माफ केलं? छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत त्यांनी जे वाईट बोललं त्याच्या विरुद्ध का नाही तुम्ही आवाज उठवलात? तेव्हा नाही तुम्ही बोललात मीडियाला काही, तेव्हा गपचूप. म्हणजे इथे कुठंतरी तुम्ही पार्सलिटी करताय किंवा कुठंतरी जातीयवाद निर्माण करताय असं वाटत नाही का? प्रत्येक वेळेस तुम्ही भूमिका कशी बदलू शकता? आता तुमच्या ज्या कार्यकर्त्या त्या कार्यकर्त्यांचा तुम्ही अपमान केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या तर कार्यकर्त्याच आहेत ना. फरांदे ताईंचं काम आपणही बघतोय, सगळे बघतायत, आणि त्यांनी काही चूक नाही केला ना. घैसासचा प्रायव्हेट IVF आहे आणि त्याच्या IVF मधनं जर चेकिंग झालं आणि तो पेशंट जर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला आला तर त्याला VIP treatment मिळते. दुसऱ्या कोणत्या IVFच्या ह्याच्यामधनं आला त्याला चांगली ट्रीटमेंट मिळत नाही ताई.
आणि हे तुम्हालाही माहिती आहे. पण तुमचे काय हितसंबंध कुणाशी आहेत आणि तुम्ही कुणाच्या मिंध्या आहेत हे माहिती नाही आहे. पण तुम्ही जे ती क्लीन चिट दिलेली आहे ती पूर्णतः चुकीची साबित झाली आहे. कारण का आत्ता चौकशी समितीचा अहवाल प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितल्या गेलाय, दवाखाना आणि डॉक्टर दोषी आहेत. तेव्हा मी जे पहिलं म्हणलं, कोण होती सतू, काय झाली सतू, अगं वेडे कशी वाया गेली सतू, हे तुमच्यासाठी परफेक्ट बसतंय. तेव्हा आता सुधरा ताई, सुधरा.